नमस्कार मित्रांनो, मी अनिल मेश्राम ओमेश्री ऑफिशियलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहोत. आज मी आपल्यासमोर सादर करत आहो माझी एक नवीन kavita, ज्या कवितेचे नाव आहे जीवनगीत. या कवितेचा सार असा आहे की एखाद्यावर आपल्याला जर मात करायची असेल तर कठोर शब्द न वापरताही आपण त्याच्यावर प्रेमाने मात करू शकतो. प्रेमाच्या शब्दांनी आपण समोरच्यावर मात करू शकतो, असा या कवितेचा सार आहे. चला तर सुरू करूया माझी ही kavita, ज्या कवितेचे नाव आहे जीवनगीत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें.
अबोल होऊन जरा कधी तू जीवन गीत समजून घे, कठोर वाणी नको वापरू, साखरेने मात दे. प्रत्येकासमोर प्रत्येकासोबत बोलते वेळी कठोर वाणी वापरणे गरजेचे नाही, तर आपण प्रेमानेही समोरच्यावर मात करू शकतो, अशी ही सांगणारी लाईन आहे. अबोल होऊन जरा कधी तू, अबोल होऊन जरा कधी तू जीवन गीत समजून घे, अबोल होऊन जरा कधी तू जीवन गीत समजून घे, कठोर वाणी नको वापरू, साखरेने मात दे. जीवन रूपी गाडीला त्या प्रेमाचे तू चाक दे, जीवन रूपी गाडीला त्या प्रेमाचे तू चाक दे, सुख दुःखाच्या थांब्यावरती, सुख दुःखाच्या थांब्यावरती सर्वांना तू हाक दे. जीवन रूपी गाडीला त्या प्रेमाचे तू चाक दे, सुख दुःखाच्या थांब्यावरती सर्वांना तू हाक दे. कधी लहान तर कधी मोठे होऊनी तू समजून घे, शांत चित्त अन धैर्याने प्रसंगाला मात दे. प्रत्येक गोष्टीमध्ये मीच मोठा, मीच मोठा, मीच मोठा असं म्हणण्याचं काहीही कारण नाही. कधी कधी लहान होऊन सुद्धा आपण एखाद्या गोष्टीवर मात करू शकतो. लहान होण्यात जो आनंद आहे तो कधी कधी मोठेपणा दाखवण्यात सुद्धा नसतो. म्हणून कधी लहान तर कधी मोठे होऊनी तू समजून घे, शांत चित्त अन धैर्याने प्रसंगाला मात दे. यशाच्या त्या शिखरावरती चढण्याआधी जाणून घे, अपयशाच्या छातीवरती दंगल करण्या ठाणून घे. हातावरच्या रेषा तुझ्या भाग्य नाही हे जाणून घे, हातावरच्या रेषा तुझ्या भाग्य नाही हे जाणून घे, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे समजून घे, गड्या शिल्पकार हे समजून घे, शिल्पकार हे समजून घे. धन्यवाद. माझी ही kavita जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जी बेल आयकॉनची बटन दिसते त्या बटनलाही प्रेस करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आल्याबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.